दाराखाली ही गंधवाल नाही का?
हां.
मागच्या दारात घुसून घुसून मोडले उपास.
हां.
आणि त्यात ईट कोंबून ठेवली होती.
हां.
आणि पोरगीला तवा घासायला ईट दे म्हणताना दिला म्हणून उठली, त्यात ईट ओढली मी हा.
हां.
आणि फोडून म्हणलं तवा घासायला घ्यावा. म्हणलं वाकून बघा आत काय दिसतंय, रोप प्लास्टिकचा कागद आहे म्हणून हात घालाय बघा, घालावं म्हणलं तुझे.
हां.
तोर साप. दैवत.
लगेच ओळखला असा साप आहे.
हा, साप आहे, ओळखलं तुझ्या तवा घासायला नाही.
मित्रांनो, द्राक्षाचं
तिकडे गेले बघा तवा घासायला. रातचं मला झटायला लागतंय, माणसं आमचं मोडका अजिबात काय सरळ करत नाही ते.
आणि त्यात जाऊन बसलाय.
हा, बसलाय का बसलाय कोणाला ठाऊक? काय माहिती का बसलाय, मेलेला आहे का जिवंत आहे बघा.
अरे बापरे, म्हणजे तवा घासण्यासाठी तिथं हात घातला विटाला, म्हणजे कायमचीच वीट तिथं आहे का तवा घासायची?
नाही, आताच काढली पोरगी इट दिना म्हणून वा.
हा.
आणि आत कोंबून ठेवले काय तर झालं म्हणून इकडे एक तिकडे इकडे कोंबले मोडके खाली बघा.
म्हणजे असं असं नाही नाही कुजून ते कुजण्या बाबतीत नाही. तुम्ही ती वीट घातल्या तिथं जरी सिमेंट एक पावशेरभर घातलं असतं चालत होतं. मी एक साप आता धरून नेन, पुन्हा बाहेरनं साप आला, आता इकडं द्राक्षाची बाग येणारच ना.
येणारच आहे की, होय, आणि येतोच की.
चौकटच काढून टाकणार आहे ते.
नाही, चौकट काढायची राहून दे, पण तिथलं सिमेंट भरलं असतं काय अडचण नाही.
त्याचं काढायला
माणसं आमची ऐकत नाही ते, काय करायचं?
विषारी साप नाही नाही, सिमेंट भरायचं.
मागं पुढं सगळं फुटकं झालं.
अहो, ही चौकटीच बंद करायला म्हणतोय मी, तुझी बरोबर नाही, वरडी येतेच आहे का आत?
बंद करू म्हातारं. मग मेलाय का जिवंत आहे?
शेती आहे, शेतकरी कुटुंब आहे, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे पडवळ आहे आणि
कोणाला तर दाखवतात.
ही द्राक्षाची बाग आहे, द्राक्ष दाखवल्यात आणि हे पडवळ आहे. सांगण्यास तात्पर्य एवढं आहे की पर्यावरण जवळ आणि सर्व घरं शेतामध्ये. आईने वीट काढल्या काढल्या तवा घासण्यासाठी स्वयंपाक केल्यानंतर जे विटाचं कपची लागते, शहरात नाही पण खेड्यात आजही ती पद्धत आहे, तवा घासण्यासाठी दगड वापरला जातो, तो म्हणजे वीट. आणि ती वीट काढण्यासाठी हात घातला आणि त्यांना साप निदर्शनात आलेला आहे. दाखवून द्राक्षबाग या बाजूला आहे आणि परसदार या बाजूला आहे. शेतकऱ्यांची चूक नाही, अडखळ शेती आहे म्हटल्यावर होणार साहित्य ठेवल्यानंतर ते, पण प्रत्येकानं दक्षता घेण्याची गरज आहे की साप असेल असं समजून कमीत कमी शेतकऱ्यांचा हात घातला पाहिजे. म्हणण्यासारखा विषारी साप चावलेला सुद्धा त्या आईला कळला नसता, कारण तो दुखत नाही.
होय.
साप चावला की तो दुखत नाही. आणि तब्बल 6 तासानं सिम्पटम जाणवते, पोट दुखतंय, मळमळ उलटी चालू होत्या. आपण गावातल्या डॉक्टरकडे गेल्यानंतर त्या डॉक्टर साहेबांची पण चूक नाही आहे, त्यांना पण कळत नाही. आता माझ्या गावात नल्लव डॉक्टर आहेत, MBBS आहेत, पण काय नाही ना, कळत नाही स्नेक बाईट आहे का काय आहे. ज्यावेळी ब्लड काढलं जाईल त्यावेळी कळतंय. त्यामुळे प्रत्येकाने सावधगिरी घ्या. मी साप कोणत्या जातीचा आहे ते तुम्हाला दाखवतो.
अहो, माणुसकीची स्वाद दांडगा आहे सापापेक्षा तुमचा. तुमचा आमचा परिणाम
माणूस असं घरात आलं तर असं काय करायचं?
तुमच्यासारखं गुण आपल्या कुठल्या गावात कुणाचं नाही.
कशाने
बघा कसा साप बसलेला आहे, कॅमेराद्वारे मी दाखवलेला आहे. गवत्या हा साप आहे आणि अशाच ठिकाणी हे साप बसतात. इथंच किचन आहे, घर, भांडे कुंडे आहेत आणि भांडे असल्यामुळं अशा ठिकाणी हा साप येऊन बसला आहे आणि खरोखर धोका होतोय. पुढल्या दारात एकदा साप धरलेला आहे. शेतकऱ्याची चूक नाही, कारण द्राक्षबाग जवळच आहे आणि भीतीपोटी आजोबा लक्ष ठेवलेलं आहे, आजीनं पण लक्ष चांगलं ठेवलेलं आहे. आणि
बघ बाबा कसं कसं काढतोस.
तुझ्या बाहेर.
बेडूक किंवा उंदीर खाणारा हा सर्प.
हा.
सुंदर असा.
अरे सर, सरळ निघाला म्हणजे खाल्लाय त्यानं काय?
त्यानं उंदीर खाल्लेला आहे. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की असे साप भक्ष्य खाण्यासाठी मानवी वस्तीच्या जवळ येऊन राहणारा हा गवत्या साप आहे. कोणत्याही सापाला टच केल्यानंतर मित्रांनो तो उलटी भीती पोटे करतोय. मानवी वस्तीत आल्यामुळे पकडला जातो.
तेव्हा काय खाल्लेलं?
त्यानं बेडूक खाल्लेला आहे आणि बेडूक खाल्ल्यामुळं त्याला व्यवस्थित रित्या पकडलेला आहे. जरा बाहेर चल.
बेडूक खाल्लेला का सापानं चौकट बसलाय आता. या वाटतंय जे पाहिले.
हा मित्रांनो गवत्या साप आहे.
अरे चावेल की तुला? अरे तुला चावल की.
मांडलेला आहे. आणि लोकांचे गैरसमज आहेत. आयुष्यभर आजोबांनी शेती केली, ते माझ्याच गावचे आहेत, त्यांना द्राक्षे कशी पिकवायची माहीत आहे. बरोबर आहे, द्राक्ष पिकवायची, शाळू कधी काढायचं माहीत आहे.
होय. माहित आहे, होय.
शाळवाला पीक येत नाही, वांझा जाणार हे कळतंय.
होय.
पण साप कोणते, कोणता चावला की काय होतंय, आयुष्य गेलं पण माहिती नाहीये.
माहित नाही.
आणि मित्रांनो त्यासाठी मी यूट्यूबद्वारे तुम्हाला दाखवलाय हा गवत्या साप आहे. गवत्या जो बिनविषारी सर्प आहे, मुळात हा चावत नाही आणि चावला तर काहीही होत नाही. लागदा जरी चावला तर जळजळ होत्या चावलेल्या ठिकाणी, पण माणसाच्या जीविताला धोका होत नाही. मी जरा क्लीन करून आलो.
अरे मग आम्ही पाळलाच नाही मरला. पाहायला काय?
हा, पाळला असता का बसा काय तर बडबडता उगाच, पाळला असता येड्यावर बडबडायचं.
आज तू चावत कसं नाही म्हणतोय?
नाही हो दादा चावत.
त्यांना माहिती असते, विषारी असतात.
व्हिडिओ कर व्यवस्थित. आणि हा जो गवत्या साप आहे मित्रांनो, तो मी जवळून तुम्हाला दाखवलाय व्हिडिओद्वारे की किती छान आणि सुंदर हा साप आहे बघा लोकांना. आणि हा विशेष म्हणजे की रानात शेतात फिरत नाही, जिथं मानवी वस्ती आहे, आजी जिथं म्हणजे तिने वीट काढली, किचन आहे, पाणी आहे, अशा ठिकाणी राहतात. दिवड, गवत्या हे जे बिनविषारी सर्प आहेत आणि लोक याला भीतीपोटी मला बोलवलेलं आहे. पण भीतीनं असला साप जरी चावला किंवा याच्या जवळून जरी गेले तर भीतीनं लोक मरण्याचं प्रमाण जादा आहे. ह्याला घालायला काय आणता का पाहिजे तुमचा साप?
आणि जा तुझी बरं नाही, पळ. आणि ती पोरगी कवाच्या काय तयार लागली हा.
आणि छान आणि सुंदर हा साप आहे. जी घाण का निघाना, कशात घाण झाली रे?
त्यात ओळखात हो, आणि काय आहे का बघा.
कुठं जाईल?
नंतर कसं आहे, आईच्या पोटात कसं बसतं?
पाहिल्यावर कसं करतोय सरळ?
नाही नाही, हा साप काहीच करत नाही ना. आणि तरी पटत नाही. तुम्ही घ्या हातात, तुम्ही घ्या. आणि मित्रांनो कसं आहे सांगतो तुम्हाला, वाटतंय माणसाला हा चावेल.
बाबा, लांब
आता हा माझा किस्सा आहे, त्याला बुळूक दिसलं की तो खिशात चालला. बघा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला, जिथं त्याला सेफ जागा वाटेल तिथं हा गवत्या साप जातोय आणि जाऊन तो सुरक्षित बसतोय. आणि हा अशा रीतीने माझ्या खिशामध्ये बसलेला आहे. मी किती जरी किलोमीटर फिरलो तरी त्याच्यापासून धोका होणार नाही. त्यांना त्याला काय माहित नाही मी सर्प मित्र आहे, तो काय त्याला माहित नाही ना मी दोस्त आहे.
होय.
चावला का नाही?
नाही.
तो तुम्हालाही चावणार नाही अजिबात. चाव म्हटलं तुम्हाला तरीही तो चावणार नाही. आणि हा सगळ्यात बिनविषारी सर्प.
कळलं? सगळ्यात बिनविषारी. आणि जात असताना कसा जातोय बघा, हो का, कसा दिसतोय बघा. तुम्हाला असा बघतोय नुसतं भीती बघटला की ते बघ म्हणून काय आहे, तो काहीच करत नाही.
त्या बघ, त्या बघ.
तो तुम्हाला वाटतंय, हो का, तुम्हाला फक्त वाटतंय तो गवत्या साप. आणि मित्रांनो, हा हिरव्या कलरमध्ये येतोय. जवळून तुम्हाला मी त्वचा दाखवले कॅमेरा हातात घेऊन, लोकांच्या लक्षात यावं. या सापापासून कोणाला काहीही धोका नाही अजिबात. कुणी जरी असला साप आला मानवी व्यवस्थित तर कोणीही मारू नका. आणि आजोबा, तुम्हाला नक्की मी बोलतोय म्हटल्यावर पटलं ना की हा साप बिनविषारी?
नाही नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे ना? 100 सापांच्या जाती.
लगेच असं केलं असतं त्यानं.
कसं केलं असतं?
असं डोचलं असतं लगेच.
लगेच डोचलं. कुठला साप लगेच डोचवत नाही. विषारी नाग सुद्धा तुमच्यात आलता ना तो, तो सुद्धा येऊन डोचवत नाही आहे.
होय.
ही गैरसमज आहे. आता त्या माळी तू पहिला भेट होता, थोडा कमी आलास ना आता भेला सापाला, तू कमी आला.
झोपल्यावर.
झोपल्यावर कशाला चावतो येऊन तुम्हाला?
हातावर जर आलं तर?
अहो, जिवंत चालताना तुमच्या हातावर येत नाही. छान आणि सुंदर हा साप. याच्यापासून काडी मात्र कुणाला धोका नाही आहे.
तर आहे काय कसं?
नाही नाही, लोकांचे गैरसमज आहेत सापाविषयी. मी काय गारुडे आहे का ना?
नाहीच.
तुमच्या गावातला आहे.
होय.
माझं काम आहे काय साप धरणं? होय माळे आहे, क्लासमेट आहेस तू माझा, का माझी परिस्थिती नाही?
पार्वतीचा मुलगा असल्यावर नाही होय हो.
नाही, पण आहे का?
पण
तुम्हाला भीती निघली पाहिजे तुमची.
भीती किती मिली?
मी एक साप धरून नेईन, दोन नेईन, चार नेईन, तुमची भीती निघली पाहिजे. धामण साप बिनविषारी आहे, मला बोलवायचं नाही.
अरे आम्ही वापर लांबड असतो, उड्या मारतोय वरून तिरगच.
ओरडतं.
काठी आण, काठी आण.
काट्या पहिलं मारत होता, आता मारू शकत नाही, कारण आता इजुभाऊ येतंय माहित आहे, रात्री 12ला विश्वास आहे. हा, तुम्हाला विश्वास आहे. मी किती मिनिटात आलो तुम्ही फोन केल्यावर?
होय होय.
किती मिनिटात आलो?
15 मिनिट सुद्धा झाले नाही.
हा, आलो का नाही? मागच्या वेळी तुम्ही रात्रीचं 12ला फोन केला, कितीला आलो?
बघा.
10 मिनिटात आलो. धर बारके, धर त्याला मागणं आण, त्याला धर की आण त्याला, पिशवी आण जा घालायला.
आणली की दगड आणली घ्या. जाय, जाय, जाय,
काय वाटते त्या मारीत.
छान आणि सुंदर साप, किती सुंदर चालतोय तो बघा. त्याला धोका वाटला मित्रांनो तर तो थांबतोय. फक्त लोकांचे गैरसमज आहेत आणि ते दाखवणं मला गरजेचं आहे यूट्यूबद्वारे. आजी, तुमचा विश्वास आहे, सगळी इशारी नाहीत, सगळी बाद साप नाही आहेत. नाग, मन्यार, घोणस असे काही ठराविक साप आहेत, त्यांच्यापासून तुमच्या जीवाला धोका आहे. कळलं? त्यांच्यापासून धोका आहे, अन्यथा धोका नाही आहे. बाळा, ती अनभरणी. हा मित्रांनो, सुंदर असा साप नागाची शक्कल करतोय, फन काढतोय असं वाटतंय. त्याला धोका वाटला की तो फन काढतोय आणि लोक त्याला नाग समजतात. हा फन काढला त्यानं, यूट्यूबद्वारे दाखवले, फन काढला असा वाटतोय, पण तसा तो नाही आहे. हा गरीब आणि सुंदर साप आहे. कोणी याला भरणी टोपण घाल, धर याला घाल. आणि नाही, त्याला होल पाड तिथे करकट नाही तिकडे कर बाळा.
धरत नाही पुढे.
मित्रांनो, माझी नम्र विनंती आहे, सर्पमित्र अखंड महाराष्ट्रातले साप वाचवतात. मी माझ्या गावामध्ये हे कार्य करतोय कवठेमहांकाळ तालुक्यासाठी. माझ्या गावामध्ये भीतीचं सावट सापांचं कमी आलेलं आहे, पण अजून कुठं तर काहीतरी प्रबोधन कमी पडतंय. कारण गवत्या वयस्कर माणसांना कळत नाही आहे. पहिली भीती, साप म्हणलं की भीती निर्माण होत्या. कोणी असं भिवू नका, सापाला बारकाईनं पहा, तो कोणत्या जातीचा आहे. चारच साप विषारी आहेत, नाग, मण्यार, घोणस, फुरसे. चार साप तुम्ही ओळखला ना, बाकीचे बिनविषारी साप आहेत. मानवी येणारे तस्कर असो, गवत्या असो, असे कितीतरी बिनविषारी साप आहेत. लोक त्याला भाऊ करतात चावला की. कवड्या साप चावून लोकांच्या डेड झालेले आहेत, मी डोळ्यानं पाहिलेले आहेत. म्हणजे की साप चावून मरण्यापेक्षा भारत देशात प्रमाण जे भीतीनं आहे मरण्याचं ते कुठं तर कमी व्हावं यासाठी हे कार्य चालू आहे. आणि माळी कुटुंबियांचं अभिनंदन की त्यांनी मला बोलवून या छोट्याशा सापाचा, बिनविषारी गवत्या नावानं ओळखलेला, उंदीर याचं प्रमुख भक्ष आहे. उंदीर आणि बेडूक हा मानवस्तीच्या जवळ राहणारा साप, हा अंडी घालणारा साप आहे मित्रांनो, आणि दुर्लभ होत चाललेला आहे. जीवजंतू दुर्लभ होत चालल्यानंतर दुःख वाटतंय. पर्यावरणात त्यांची गरज आहे आणि त्यांचं शतश अभिनंदन करतो. साप वाचवा, निसर्ग वाचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर.